छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये नेहमीच काही ना काही रंजक गोष्टी घडताना दिसतात. लाखात एक आमचा दादा या मालिकेलाही गेल्या काही महिन्यांपासून प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळते आहे. सूर्यादादाशी नेहमीच कठोरपणे वागणारे डॅडी सध्या त्याच्याशी एकदमच चांगले वागताना आपल्याला बघायला मिळत आहेत, असा सिक्वेन्स सध्या मालिकेमध्ये सुरू आहे. पण हा सगळा बनाव असून त्याच्याशी खरं वागण्याचा हे नाटक करत आहेत, याचा चेहरा लवकरच उघड होणार आहे. सूर्यादादाची बहीण तेजूचं लग्न आपल्याच मुलाशी व्हावं अशी डॅडींची इच्छा असते आणि यासाठी ते एक नवीन डाव खेळणार आहेत. डॅडी स्वतःच तेजूसाठी एक स्थळ शोधून आणणार आहेत. या लग्नासाठी सूर्या स्वतःच नकार देईल किंवा विरोध करेल अशी परिस्थिती ते निर्माण करणार आहेत. त्यांचा हा डाव आहे. यासाठी मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. आता या मालिकेत नवीन एंट्री घेणारा कलाकार कोण आहे असा प्रश्न सगळ्यांच्या मनात पडलाय. तर प्रोमोतील अभिनेता हा मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता संकर्षण कऱ्हाडे याचा सक्का भाऊ अधोक्षज कऱ्हाडे हा आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये सध्या त्याची एंट्री होणार आहे आणि तो या मालिकेमध्ये एक पात्र निभावणार आहे. पिंट्या उर्फ समीर निकम अशी ही याची भूमिका असणार आहे आणि हा या भूमिकेमध्ये प्रमुख भूमिकेत आपल्याला हा दिसणार आहे. हा अतिशय टॅलेंटेड आणि अतिशय गुणी असा हा संकर्षणचा भाऊ म्हणजेच अधोक्षज कऱ्हाडे हा आहे आणि याबद्दल संकर्षणने खूपच आनंदाची बाब असल्याचं सांगितलेलं आहे. अशाच मालिका आणि टेलिव्हिजनच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी घेऊन येत आहे मालिकांचे डेली अपडेट तुमच्या.